नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त आपण थंडगार असं कैरीचं पन्ह बनवणार आहोत. खूप इझी रेसिपी आहे. अशा प्रकारे जर बनवून ठेवलात तर तुम्ही कधीही तयार करून पटकन एक ते दोन मिनिटांमध्ये आपण तयार करून पिऊ शकतो कैरीचं पन्ह. बाहेरून कधी आलो तर पटकन पिताही येतं आपल्याला. त्यासाठी इथे मी तोतापुरी इथे कैरी घेतलेल्या आहेत. दोन कैऱ्या आहेत, जवळपास पाव किलोची एक कैरी असेल. आता या छान धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्याला एक एक कट देऊया आपण, जेणेकरून त्याची साल इझिली निघेल. आता ह्या आपण मस्त अशा कुकरमध्ये टाकायच्या आहेत. कुकरमध्ये शिट्ट्या काढून आपण त्याचा शिजवून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये नको असेल तर तुम्ही टोपामध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही भांड्यामध्ये आपण शिजवू शकता. पण कुकरमध्ये कसं इझी होतं, अगदी दोन ते तीन शिट्ट्यामध्ये मस्त शिजून जातं. आता इथे दोन ते तीन शिट्ट्यामध्ये तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं कैरी शिजली गेलेली आहे, साली अगदी मोकळ्या झालेल्या आहेत. आता कुकर थोडासा थंड झाला आहे, एकदम थंडही झाला नाही, तुम्ही पाहू शकताय धूर निघतो याच्यामधून. आता एका चमचा साहाय्याने सालीमध्ये जे काही गर असेल आपण कैरीचा तो काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पूर्ण सगळ्या सालींचा, चार साली होत्या त्याच्यामध्ये सगळ्यांचं काढून घेतलेलं आहे गर. त्याच्यानंतर ही जी कोय असते, जी आतली बी असतो आपला आंब्याचा, त्याच्यातलंही सगळं काढून घ्यायचं आहे. कुकरला मस्त शिजल्यामुळे पटकन निघून जातो कोयीचाही गर. आता हा सगळा गर काढून घेतलेला आहे आपण कुकरमध्येच. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले आपण ट्रान्सफर करूया. जेवढा गर आहे तेवढाच आपण गूळ वापरणार आहोत, साखर न वापरता. तुम्हाला जर साखरेचा वापर करायचा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, पण मी इथे गुळाचा वापर करून मस्त असं कैरी पन्ह बनवणार आहे. आणि मस्त आपण इथे बनवून ठेवू शकतो, कधीही पिता येतं असं आपल्याला. त्यामुळे आता इथे गूळ घेतलेला आहे. जेवढी आंब्याचा पल्प आहे तेवढाच कैरीचा तेवढाच आपण गूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर काळी मिरी कुटलेली आहे ही जवळपास सहा ते सात. त्याच्यानंतर वेलची पूड टाकायची आहे एक अर्धा चमच्यावर, एक चमच्यावर भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. आता हे चवीनुसार मीठ आणि इथे मिक्सरला लावायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. आणि मी इथे थोडंसं काळं मीठ टाकायला विसरली, त्यामुळे तो एक खडा टाकलेला आहे, म्हणजे तोही पाव चमचाभर आहे. पुन्हा एकदा फिरवून घेतलेला आहे. मस्त इथे आपलं आंब्याचं पन्ह, कैरीचं पन्ह इथे तयार आहे आपलं. कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये आपण भरून ठेवू शकता. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा वापरता येईल असं. आणि मस्त थोडंसं मोठ्या झाकणाचं जे आपलं तोंड असतं ना, काचेच्या बरणीचं किंवा कोणताही डब्बा वगैरे घेतलात ना, एअरटाईट कंटेनर घ्या. शक्यतो काचेच्या बरणीमध्ये वगैरेच भरून ठेवा. छोटासा चमचा वगैरे जाता येईल असं आपलं काचेची बरणी पाहिजे. मस्त इथे तुम्ही पाहू शकता बरणी भरून झालेला आहे.
आपल्याला कैरीचं पन्ह तयार. आता आपण याचं ज्यूस बनवूया मस्त आपलं. आता इथे ग्लास घेतलेला आहे. ग्लासाला मी थोडंसं लिंबू, थोडंसं वरच्या तोंडाला लो लिंबू फिरवून घेते आणि इथेच एका डिशमध्ये मीठ, हळद घे सॉरी मीठ आणि तिखट घेतलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. चमच्याभर पूर्ण साखर टाकलेले आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचे आहे आणि ग्लास आपण छान डीप करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याला छान कोटिंग असं येतं, भारी वाटतं दिसायला आणि पिताना त्याचाही एक टेस्ट येतो ना, तो खूप सुंदर लागतो. आता हे दोन्ही ग्लासाला मस्त असं कोटिंग करून घेतलेलं आहे. दोन्ही ग्लासमध्ये आता आईस क्यूब टाकायचे आहेत आपण. त्याच्यानंतर हा मी मोठा चमचा घेतलेला आहे. छोटे जर चमचे घेतला तर दोन चमचे घ्या आणि मी इथे मोठा चमचा घेतल्यामुळे एकच चमचा घेतलेला आहे कैरीचं पन्ह. त्याच्यानंतर आता आपण पाणी टाकणार आहोत ग्लास भरून मस्त असं आणि मस्त असं मिक्स करायचं आहे. जास्त वेळही लागत नाही आणि आपलं इथे मस्त असं कैरीचं पन्ह तयार आहे. हेल्दी ड्रिंक आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता या उन्हाळ्यात अशा प्रकारे बनवून. लहानांपासून मोठ्या सगळ्यांनाच आवडेल असं हे कैरीचं पन्ह तयार आहे. असे I hope तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण एक नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.